मोहोळ पोलीस स्टेशनची नवीन इमारत बऱ्याच दिवसापासून तयार होती. बारीक सारीक कामं, इलेक्ट्रिफिकेशन आणि इतर कामं पेंडिंग होती, त्यामुळे नवीन पोलीस स्टेशनमध्ये स्थलांतर करणं अजून बाकी होतं. तर सगळी कामं ऑलमोस्ट सगळी कंप्लीट करून आमचं CCTNSची यंत्रणा पण शिफ्ट करून काल दिनांक 20 मे 2025पासून मोहोळ पोलीस स्टेशनचा कारभार नवीन पोलीस स्टेशनच्या इमारतीमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. जी आपली जुनी जागा आहे, मोहोळ पोलीस स्टेशनची जी जुनी इमारत आहे तहसील ऑफिसच्या प्रांगणामध्ये, त्या ठिकाणी मोहोळ शहर बीटचं कामकाज ॲज it is चालू राहील. त्या आमच्या शहर बीटचे एक अधिकारी आणि बीटचे अंमलदार त्या ठिकाणी बसतील. त्याचबरोबर तिकडे सबजेल असल्यामुळे आमच्या सबजेलचं गार्ड आणि इतर अंमलदारसुद्धा आणि त्याच ठिकाणी काम करत असतील. या पोलीस स्टेशनमध्ये आता आपण नागरिकांच्या सोयी सुविधांचा विचार केलेला आहे. त्यांच्या बसण्यासाठीची वेटिंग रूम, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वागत कक्ष असा आपण सगळी व्यवस्था केलेली आहे आणि नागरिकांना उत्तम सोयी आणि सेवा पुरवण्याचा आमचा यापुढेही प्रयत्न राहील.
तर प्रशासनाच्या दृष्टीने काय अत्याधुनिक सोयीसुविधा या ठिकाणी आहेत या नवीन इमारतीत?
एकतर सर्व अधिकारी आणि अंमलदारांना बसण्यासाठी स्वतंत्र खोल्या असतील, स्वतंत्र इंटरोगेशन रूम्स असतील. इथे म्हणजे येणारे साक्षीदार वगैरे त्यांची विचारपूस करून त्यांचे स्टेटमेंट घेण्यासाठी प्रत्येकाला सेपरेट, अंमलदारांना, अधिकाऱ्यांना सेपरेट रूम्स आहेत. त्याचबरोबर लॅन आणि सगळ्या सोयी सुविधायुक्त असं पोलीस स्टेशन असल्यामुळं सगळ्यांना काम करायला सोयीचं जाईल.